राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. जिल्ह्यातील 2,42,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 191 कोटी रुपये जमा करण्यात आले. जून ते ऑक्टोबर दरम्यानच्या अतिवृष्टीची मदत खात्यात जमा. अकोला जिल्ह्यातील अपडेट. PM किसानच्या लाभांपासून तब्बल 35,500 शेतकरी वंचित. आधार लिंकिंग, eKYC दुर्लक्षाचा फटका. शेतकऱ्यांच्या खात्यात 76 कोटी रुपये जमा. सांगली जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार कर्जमाफी. सोसायटीकडून कर्जदारांची माहिती संकलन प्रक्रिया सुरू करण्यात आली. कोणती कागदपत्र लागतील याची माहिती आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतामध्ये कपाशीचे बोंड काळवटले, अवकाळीचा फटका, शेतकरी आले आर्थिक संकटात. एकरी 4 ते 5 क्विंटल उत्पादन मिळणे देखील कठीण. 12,000 वंचित शेतकऱ्यांच्या भरपाईसाठी तालुक्यामध्ये शिबिरे. 71,000 शेतकऱ्यांची आजवर eKYC पूर्ण झाली. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील अपडेट. राज्यामधील हमीभाव कापूस खरेदीचे आस्ते कदम. खरेदीबाबतच्या जाचक अटींचा परिणाम. कापसाला बाजारामध्ये भाव मिळत नाही. तेलंगणामध्ये कापसाला 6,700 रुपये ते 7,100 रुपये प्रति क्विंटलचा, तर उत्तर भारतामध्ये 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. महाराष्ट्रात मात्र कापसाला त्या उलट कमी भाव मिळत आहे. महाडीबीटी पोर्टल अद्यापही ठप्प. सोलार मशीनचे अनुदान रखडले. पिकांचे संरक्षण करताना शेतकऱ्यांना अडचणी. मागील 10 महिन्यांपासून महाडीबीटी पोर्टल ठप्प पडले आहे. पोर्टल ठप्प असल्याने हजारो अर्ज प्रलंबित करण्यात आले. अतिवृष्टीच्या अनुदानापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचे 5 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. त्या लाडक्या बहिणींना दिलासा. पती वडील हयात नसल्यास द्यावे लागणार आता मृत्यूचे प्रमाणपत्र. 31 डिसेंबरपर्यंत eKYC करणे बंधनकारक आणि तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्र अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करायचे आहे. मक्का चारायला शेतकऱ्यांची पसंती. कडबा कुट्टी मशीनच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि खर्चात होत आहे बचत. शेतकऱ्यांनी eKYC आणि ॲग्रीस्टेक नोंदणी करावी तरच मिळणार नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता. महामार्गाची सर्व माहिती आता एका क्लिकवर. बांधकाम विभागाकडून QR कोडचे फलक लावण्यास सुरुवात झाली. शेतकऱ्यांची eKYC प्रलंबित, अनुदान रखडले. वरुड तालुक्यातील शेतकरी हतबल. अमरावती जिल्ह्यातील अपडेट.
तूर उत्पादकांच्या आशेवर फिरत आहे पाणी, कीटकनाशक फवारणीचा होतोय अतिरिक्त खर्च, तुरीवर अळींचा वाढता प्रादुर्भाव. अनेक दिव्यांग बांधव वाढीव अनुदानापासून वंचित, 2500 रुपये वाढीव अनुदान मिळत आहे. वाढीव अनुदानाकरिता तहसील कार्यालयामध्ये चकरा. शासनाने त्वरित अनुदानापासून वंचित असलेल्या दिव्यांग बांधवांना खात्यात वाढीव मदत अनुदान जमा करावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. खरडलेले शेत पुन्हा कसरदार होणार, खनिज मोफत मिळणार, काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश देण्यात आले. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा. राज्यात रब्बीची 60% पेरणी पूर्ण, हरभरा ज्वारी आघाडीवर आहे. यावर्षी तरी शेतकऱ्यांना मिळणार का हमीभावाची हमी? मागील वर्षीप्रमाणे संकट तर ओढवणार नाही ना याची भीती. मक्का झाला कवडीमोल, 3.5 किलोची मक्का बियाण्याची थैली 2100 रुपयाला पडते, पण आमच्या उत्पादित मक्याला फक्त 8 रुपये किलो दर मिळत आहे. लावणीचा खर्चही निघत नाही, मग शेतकऱ्यांनी जगायचे कसे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. पशुपालक आर्थिक संकटात, जनावरांची काळजी आवश्यक, थंडीमुळे दूध उत्पादकांवर होतो याचा परिणाम. तुम्हाला तर माहिती आहे की eKYCची मुदतवाढ देण्यात आली. लाडक्या बहिणींना मोठा दिलासा आहे. ग्रामीण भागामध्ये नेटवर्क व इतर अडचणीचे कारण आहे. 3,00,225 लाडक्या बहिणी पात्र. ज्या महिलांची आर्थिक स्थिती चांगली आहे अशा महिलांनी स्वतःहून समोर येत योजनेचा लाभ सोडलेला आहे. जिल्ह्यामध्ये लाखो घरांना लाभांची अपेक्षा. BPL कुटुंबांसाठी 1 मेगावॅट सौर ऊर्जा, 25 वर्ष मोफत वीज मिळणार. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. तूर पिकावर मूळकुंजचे संकट, 1.5 पटींपेक्षा अधिक पावसाचा परिणाम, सखल भागातील पिकांना मोठा फटका. अतिवृष्टीग्रस्त मदत वाटप घोटाळा प्रकरणी आंदोलन छेडण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. 90% शेतकरी मदतीपासून वंचित. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. नितीन गडकरी यांची माहिती. एकाच झाडाला वांगी टोमॅटोचे पीक, AI, Microsoft, गुगलची मदत. शेंगा पोखरणाऱ्या अळींचा वाढता प्रादुर्भाव, तूर पीक देखील धोक्यात, उत्पादनात प्रचंड घट येण्याची भीती. आता तूर देखील करेल शेतकऱ्यांची निराशा. गावागावात टायर जाळून निषेध. काल देखील बेमुदत चक्काजाम झाला. बीड जिल्ह्यात ऊसदर आंदोलन, साखर सम्राटांना दिला सूचक इशारा. शेतकऱ्यांना विहिरीच्या अनुदानासाठी प्रहारचा आंदोलनाचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट.
शेकडो शेतकरी शासकीय मदतीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. अतिवृष्टी आणि रब्बीचे 10,000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमच्याकडे जर केसरी राशन कार्ड असेल तर 20 ते 30 हजार रुपये तुम्हाला मदत मिळणार. शरद पवार गटांचे महादेव कोरडे यांनी घेतली तहसीलदारांची भेट. कोणती कागदपत्रे लागणार, कशा प्रकारे तुम्हाला मदत मिळणार याची सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये दिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओला आत्ताच लाईक करा. नुकसान भरपाई अडकली कागदपत्रांच्या गर्तेत. शासन प्रशासनाच्या धोरणावर शेतकऱ्यात तीव्र संताप. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, प्रशासनाचे आवाहन. वाशिम जिल्ह्यात थंडीचा वाढता प्रकोप, ग्रामीण भागात पिकांचे वाढते संकट. हमीभाव केंद्रावर सोयाबीनची आर्द्रता तपासून होणार खरेदी. नाफेडतर्फे प्रति क्विंटल 5,328 रुपये हमीभाव. मका खरेदीसाठी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. धान खरेदी केंद्रावर सामायिक सातबारा धारकांसाठी संमतीपत्र बंधनकारक करण्यात आले. शेतकऱ्यांच्या संकटात पडली आणखीन एक भर. शेतकरी सापडणार आर्थिक संकटात. कृषी यंत्रे आणि अवजारे खरेदी केली. शेतकऱ्यांच्या खात्यात 6.45 कोटी रुपये. अकोला जिल्ह्यातील अपडेट. 1.5 लाख बहिणींना दिलासा, लवकरच होईल हप्त्यांचा खुलासा. पुढील हप्त्यांसाठी 1,71,000 लाभार्थी महिला पात्र आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. हिवाळ्यामध्ये बाजरी शरीराला ऊब देणार, भाव काय आहे या ठिकाणी बघू शकतात. बाजरीचा दर 35 ते 45 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला आहे. आरोग्यास मिळतात विविध फायदे. बाजारात मागणी देखील वाढली. 50 हजारांचा दर घसरून 5 हजारांवर आला. पाचोड परिसरातील मोसंबी संकटात. अतिवृष्टीने घात केला. फळांचा रंग, आकार, चव बिघडल्याने गुणवत्तेला बसला आहे मोठा फटका. बाजारामध्ये मागणी नसल्याने दर कोसळले. सोयाबीन खरेदीसाठी जालना जिल्ह्यातील हेक्टरी मर्यादा 6 क्विंटल प्रमाणे निश्चित. केवळ 5 क्विंटल कापसाची खरेदी. आजचे ताजे बाजारभाव या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. फणस, शेवगा, कारल्यांनी शंभरी गाठली. पालेभाज्यांनी देखील फोडला घाम. जिल्हा बाहेरून आयात होत आहे. भाज्यांचे दर 30 ते 40 रुपयांनी कडाडले. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. मालेगाव तालुक्यामध्ये यंदा 12,775 हेक्टर रब्बी पिकांची पेरणी आतापर्यंत 9%. येत्या आठवड्यामध्ये पेरण्या 30% जाण्याची शक्यता. कर्जदाराकडून जी कागदपत्रे मागवली आहेत त्यामध्ये सातबारा उतार्यांची छायांकित प्रत, त्यानंतर आधार कार्ड प्रत, फार्मर ID, pan card प्रत, सेव्हिंग जॉईंट खात्यांची पासबुक प्रत, त्यानंतर कर्ज खात्यांची CCC प्रत, मोबाईल क्रमांक लिंक असल्याचा पुरावा आदींचा समावेश करण्यात आला आहे.